नाशिक परिक्षेत्रीय पस्तीसाव्या पोलीस क्रीडा स्पर्धा अहमदनगर पोलीस मुख्यालयाच्या मैदानावर पाच ते दहा जानेवारीला पार पडल्या. पारितोषिक वितरण सोहळ्यानं काल स्पर्धेचा समारोप झाला. या स्पर्धेत नाशिक पोलीस आयुक्तालयानं पुरुष सांघिक खेळात हॉकी, बास्केटबॉल, कबड्डी, हँडबॉल यात विजेतेपद तर फुटबॉल, व्हॉलीबॉलचे उपविजेतेपद मिळविले. तसेच athletics, cross country, weightlifting, swimming या वैयक्तिक खेळांमध्ये चॅम्पियनशिप नाशिक आयुक्तालयाच्या संघांनी पटकावली. या स्पर्धेतील वैयक्तिक खेळात जुदो कुस्तीचं उपविजेतेपद पटकावून स्पर्धेत एकतर्फी विजय मिळवून नाशिक पोलीस आयुक्तालयानं सर्वसाधारण विजेतेपदावर नाशिक परिक्षेत्राचं नाव कोरलंय. तर महिलांच्या स्पर्धेत बास्केटबॉल, व्हॉलीबॉलचे विजेतेपद नाशिक आयुक्तालयाच्या महिला संघानं पटकावलं. कबड्डीच्या विजेतेपदावर समाधान मानावे लागले असले तरी वैयक्तिक खेळांमध्ये ॲथलेटिक्समध्ये आठ सुवर्ण पदक, बारा रौप्य पदक, सात कांस्य पदक नाशिक शहर पोलीस आयुक्तालयाच्या संघानं प्राप्त केलेत. तसेच महिलांच्या क्रीडा प्रकारात वेटलिफ्टिंगचे विजेतेपद, कुस्ती, जुडो, बॉक्सिंगमध्ये उपविजेतेपद मिळवून नाशिक आयुक्तालयाच्या महिला संघानंही सर्वसाधारण विजेतेपदावर मोहोर उमटविली. यावेळी महिला आणि पुरुष संघाला सर्वसाधारण विजेतेपदाचा चषक प्रदान करण्यात आला. यावेळी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांच्या उपस्थितीत नाशिक आयुक्तालयाच्या पुरुष आणि महिला संघानं जोरदार जल्लोष केला. याप्रसंगी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी खेळाडूंचं अभिनंदन करत कौतुक केलं.